नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, गवार, कांदा, आले आणि तूर बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील सोयाबीन काढणी वेगात सुरू आहे, त्यामुळे बाजारात आवक वाढू लागली आहे. परंतु बाजारात सोयाबीनला हमी भावापेक्षा कमीच भाव मिळतोय. राज्यातील प्रमुख बाजारात सरासरी प्रति क्विंटल तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे रुपये दर मिळतोय. यंदा उत्पादनात वाढ होईल असा अंदाज होता, परंतु पावसामुळे सोयाबीन पिकाला मोठा फटका बसला. त्यामुळे सोयाबीनच्या गुणवत्तेवर परिणाम झालाय. बाजारात येणाऱ्या सोयाबीनमध्ये ओलाव्याचं प्रमाण अधिक आहे, त्याचा परिणाम दरावर होतोय. पुढील दोन आठवडे सोयाबीनची आवक वाढणार आहे, त्यामुळे सोयाबीनचे दर पुढील काळातही हमी भावाच्या खालीच राहतील असं जाणकारांनी सांगितलंय. तर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी भावांतर योजना राबवावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. राज्यातील प्रमुख बाजारात गवारीची आवक कमी आहे, त्यामुळे गवारीच्या भावात तेजी आहे. गवार उत्पादक भागातही बाजारात शंभर क्विंटलपेक्षा आवक कमी आहे. कमी आवकेमुळे गवारीला उठाव आहे. प्रमुख बाजारात गवारीला सरासरी सात हजार ते नऊ हजार रुपये दर मिळतोय. पावसामुळे भाजीपाला पिकाला तडाखा बसला, तसंच कीड रोगांमुळे उत्पादन कमी झालंय, त्यामुळे बाजारात आवक कमीच आहे. पुढील काही आठवडे आवक स्थिर राहील, त्यामुळे गवार दरातील तेजी आणखी काही आठवडे टिकून राहील अशी शक्यता व्यापारी आणि शेतकरी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात कांद्याचे भाव कमीच आहेत. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर कांद्याला मागणी येऊन दरात सुधारणा होईल अशी अपेक्षा होती, मात्र दरावरील दबाव कायम आहे. कांदा पट्ट्यात पाऊस आणि कीड रोगांच्या प्रादुर्भावामुळे पिकाला फटका बसलाय, त्यात आता दरही कमी मिळतोय, त्यामुळे शेतकरी अडचणीत आलेत. मागील आठवड्याच्या तुलनेत आवक काहीशी वाढली आहे, त्यामुळे दरावर दबाव आहे. प्रमुख कांदा बाजारात सरासरी प्रति क्विंटल एक हजार ते एक हजार शंभर रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काही आठवडे आवक कायम राहू शकते, त्यामुळे दरात काहीसे चढ उतार राहतील असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी दिलाय. राज्यातील बाजारात आल्याचे दर मागील दोन आठवड्यांपासून स्थिर आहेत. आल्याची आवक मर्यादित आहे, परंतु मागणी कायम असल्याने उठाव आहे. दिवाळीची मागणी चांगली आहे, त्यामुळे दर टिकून आहेत. सध्या आल्याला बाजारात सरासरी चार हजार ते चार हजार पाचशे रुपये दर मिळतोय. पिकाला कीड रोगांचा प्रादुर्भावाचा मोठा फटका बसलाय. आल्याच्या उत्पादनावर परिणाम झालाय, त्यामुळे आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. तर उठाव मात्र चांगला राहील असा अंदाज आहे, त्यामुळे आल्याचे दर टिकून राहतील असा अंदाज जाणकारांनी दिलाय. केंद्र सरकारच्या शुल्कमुक्त कडधान्य आयातीच्या धोरणामुळे तूर बाजारावर दबाव कायम आहे. मागील दोन वर्षांपासून तूर उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाहीये. यंदाही तुरीला हमीभावापेक्षा कमीच दर मिळाला. दिवाळी सणामुळे तुरीला मागणी आहे, परंतु सरकारच्या आयात धोरणामुळे तुरीच्या दराला आधार मिळाला नाही, त्यामुळे तूर उत्पादक अडचणीत आहेत. सध्या बाजारात तुरीची आवक कमीच आहे, यंदा उत्पादनही कमी आहे, त्यामुळे दर तेजीत येतील असा अंदाज अभ्यासक व्यक्त करत होते. परंतु सरकारच्या धोरणामुळे देशात तुरीचा साठा तयार झालाय, यामुळे सध्या तूर दर दबावात आहेत. राज्यातील बाजारात सरासरी पाच हजार आठशे ते सहा हजार रुपयांनी तूर विकली जाते. पुढील काही आठवडे ही स्थिती राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी दिलाय. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.